ऐकलं का? निवडणुका जवळ आलेल्या आहे. आपल्याला आता निवडणुकीला उभं राहायचं आहे ना.
अहो, निवडणूक लढवणं आपल्यासारख्यांचं काम आहे का? त्याला खाणारी पिणारी लोक लागतात आणि तुम्ही ठरले स्वामींचे सेवेकरी. आपल्याला तसलं काही जमत नाही. बघा, माझं मत आहे तुम्ही निवडणुकीला उभे राहू नका. पण तुमची इच्छा असेल तर आपण स्वामींपुढे चिठ्ठी टाकूया, स्वामी सांगतील तसं.
मी काय म्हणतो वहिनी साहेब, वातावरण खूप छान आहे, आपले साहेब निवडूनच येतील. स्वामींचं का होकार नकार घेत बसले तुम्ही?
अहो, निवडणूक आपलं काम नाही. आला ना नकार?
मी काय म्हणतो, परत एक आपण चान्स घेऊया ना.
बघा, स्वामींनी सुद्धा दुसऱ्यांदा नकार दिलाय, त्यांची पण इच्छा नाही.
बघ, आपण पुन्हा एकदा प्रयत्न करू ना.
अहो, राजकारणाचा मोह फार कठीण असतो. माझी इच्छा नाहीये, तुमची इच्छा.
हे बघ, स्वामींनी होकार दिला. आता मी निवडणुकीला उभं राहणार.
जशी तुमची इच्छा. स्वामी, यांच्या इच्छेपुढे मी जाऊ शकत नाही. आता सर्व तुम्हीच सांभाळून घ्या. तुमची कृपा असावी. श्री स्वामी समर्थ.
समर्थ.
हॅलो, हा बोला ना. अहो हा, साहेबांना उभंच राहायचंय. हा, काय बोलता, तिकीट कन्फर्म झालं? धन्यवाद धन्यवाद. लगेच साहेबांना सांगतो मी, लगेच. साहेब, अहो आपलं तिकीट कन्फर्म झालं,
अरे स्वामींची कृपा.
आपण आता उभं राहणार.
अरे मग बसला काय? चल लागा कामाला लागा, तयारी करा, चला पटापटा.
हो लागू तयारीला, सगळ्यांना बोलू तुम्ही.
हे बघ, आज निकाल आहे, आपण नक्की निवडून येऊ. स्वामी आपल्या पाठीशी आहेत ग.
साहेब साहेब, अहो आपल्या पॅनल मधले सर्व लोक निवडून आले आणि तुम्हीच एकवीस मतांनी पडले.
का काय म्हणतो?
स्वामींनी कौल दिला होता नका उभा राहू. निवडणूक आपलं काम नाही. कष्टाचे दोन तीन लाख होते, गेले पाण्यात.
खूप वाईट झालं. काही काळजी करू नका, तुम्ही शंभर टक्के निवडून येणार होते, फक्त एकवीस मतांनी पडले.
काही काळजी करू नका, वरिष्ठ तुमची दखल नक्कीच घेतील.
येतो आम्ही.
चला.
मोठ्या साहेबांनी हे दिलंय, हे साहेबांना देऊन टाक.
त्या साहेबांनी जाता जाता ही मला बॅग दिली तुमच्यासाठी.
क्षमा करा स्वामी, चूक झाली आमची. आता तुम्हीच मार्ग दाखवा आम्हाला.
राजकारण कसं असतं माहिती आहे ना? आणि स्वामींची इच्छा होती की तुम्ही राजकारणात जाऊ नये, पण स्वामींची कृपा झाली, आपल्याला प्रसाद मिळाला, आपल्या कष्टाचे पैसे आपल्याला परत मिळाले. स्वामींचीच कृपा.
जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
तुझी काळजी आहे ग पोरी मला. भिवू नकोस, मी तुझ्या सोबत आहे.